साई कमल फर्निचर गणेशोत्सवानिमित्तानं घेऊन आलेत सोफा महोत्सव. यामध्ये वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट. ऑफरचा कालावधी सत्तावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. तर इथं ऑर्डरप्रमाणे सोफा सेट तयार करून मिळणार. तेव्हा आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. ठिकाण वसंत लॉन्स समोर संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी शुक्रवारी एकोणतीस ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून लाखो मराठा बांधव शांततेच्या मार्गाने मुंबईत दाखल झालेत. मात्र मुंबईत सुरू असलेल्या पावसामुळे आणि प्रशासनाच्या कथित आडमुठेपणामुळे आंदोलकांची मोठी गैरसोय होतीये असा आरोप केला जातोय. आंदोलकांनी दिलेल्या निवेदनानुसार आंदोलनाला अडथळा निर्माण करण्याच्या उद्देशानं सरकारनं आझाद मैदान परिसरातील दुकानं बंद केली आहेत. त्यामुळे आंदोलकांना पाणी, नाश्ता, छत्र्या आणि इतर दैनंदिन गरजेच्या वस्तू खरेदी करणं शक्य होत नाहीये. सरकारनं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं आवश्यक असताना आझाद मैदानाकडे जाणारे रस्तेही जाणून बुजून बंद केलेत असा आरोप निवेदनातून केला गेलाय.
समाजाचं हृदयस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे मुंबईमध्ये आरक्षणास सुरुवात केलेली आहे त्यास आम्ही वकील संघटनेतर्फे पूर्ण जाहीर पाठिंबा देतो. तसेच जे प- दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक जाम करून रसद बंद करण्याचं काम मराठा समाजाला जे पाणी पुरवले जात आहे, जेवण पुरवलं जातं, रसद बंद करण्याचं काम जे सरकारने केलेलं आहे ते प्रथम थांबवावं. जे दुकानं त्यांनी बंद केलेले आहेत, तिथले जे शौचालय आहेत त्यांना कुलूप लावलेले आहेत. मराठा समाजाचे जे आंदोलक आहेत त्यांना जाणून बुजून त्रास दिला जातोय, तो प्रथम सरकारने थांबवावा. आम्ही सर्वांच्या वतीने सरकारला विनंती वजा इशारा देतो की हे जर लवकरात लवकर नाही थांबलं आणि जर मराठा आंदोलकांना त्रास देण्याचा जर ते प्रयत्न झाला तर मराठा स- समाज हा गप्प बसण्यासारखा नाही, याचा उद्रेक होईल. तरी सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि मराठा समाजाला तिथे पाणी, अन्न पाण्याची जे बाहेरून जे रसद पुरवली जाते ती ती कायम करण्यात यावी, ही मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे कालपासून मुंबई येथे आझाद मैदानामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषणास बसलेले आहे. तरी आज राहुरी तालुक्यातील सकल मराठा समाज हा एकत्र होईल प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेला आहे की समाजाच्या सर्व ज्या आहे मनोजदादांनी ज्या मागण्या केलेल्या आहे त्या सर्व मागण्या मान्य कराव्या, हे सर समाजाच्या वतीने प्रशासनाला विनंती आहे. दुसरी गोष्ट, सरकारला, महाराष्ट्र सरकारला विशेषतः फडणवीस साहेबांना अशी विनंती आहे की मुंबईत जे आर उपोषण चालू आहे मराठ्यांची तिथं गैरसोय होऊ नये, आमच्या मराठ्यांना वेठीस घेऊ नये, ही विशेषतः आम्ही नाही का विनंती वजा इशारा फडणवीस सरकारला करतोय. मनोज दादा जरांगे पाटलांनी ज्या ज्या मागण्या मागण्या हे केल्या, मा मान्य हे केलेले आहे, तर त्याच्या त्वरित लवकरात लवकर त्या मागण्यांची अंमलबजावणी सरकारने करावी, फडणवीस सरकारने करावी, ही विशेषतः आमच्या मराठा सकल समाजातर्फे मागणी आहे. जेणेकरून की पुढील काळात नाही का महाराष्ट्राला वेठीस न धरता मराठा समाजातर्फे परत याचे महाराष्ट्र भरतीवर प्रसाद पडू नये याची ही काळजी सरकारने घ्यायला पाहिजे. तरी पण ही फक्त सुरुवात आहे की शेवट याचा व्यवस्थित अंमल अंमलबजावणी करून व्हावा, ही सगळी समाजातर्फे विनंती वजा परत पुन्हा एकदा इशारा आहे.
आज राहुरी तालुक्यातील राहुरी पंचक्रोशीतील सर्व आमचे मराठा बांधव माननीय मराज मनोज दादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन छेडलेलं आहे मराठा समाजासाठी, मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते पूर्ण ताकदीने मिळावं यासाठी आमचं मनोज दादा पाटील जरांगे यांनी जे आरक्षण आंदोलन छेडलेलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. परंतु या सरकारला एवढी विनंती वजा इशारा आम्ही देऊ इच्छितोय की आमच्या मराठा बांधवांचं जे तिथे वेठीस धरण्याचं काम केलंय, संडासची सोय नाही हो, खाणं पिणं तर राहू द्या, आम्ही आमच्या भाकरी बांधून नेणार आहोत, नेलेल्या आहेत, परंतु कमीत कमी संडासची सोय तरी सरकारने करावी. लाज वाटली पाहिजे या ठिकाणी पाणी पिण्यासाठी पाणी नाही, दुकानं बंद करणे हे काय योग्य आहे का? मराठा समाजाला कृपया करून सरकारने वेठीस धरू नये हा विनंती वजा इशारा आम्ही मराठा समाजाच्या वतीने सरकारला देत आहोत. मराठा समाज हा मोठ्या बंधूची, मोठ्या भावाची भूमिका दरवेळेस घेत असतो, परंतु आज मराठा समाजावर अशी वेळ आलेली आहे की त्यांना वेठीस धरण्याचं काम हे सरकार त्याचप्रमाणे बाकी लोक करत आहेत. तर कृपा करून आम्ही विनंती करतोय की यांना आमच्या मराठा समाजाला कुठल्याही प्रकारे वेठीस धरू नये व पूर्णपणे आम्ही शांतपणे आणि शांततेनेच हे आंदोलन पूर्ण करत आहोत. आंदोलन मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय शांततेने आंदोलन चालू आहे आणि इथून पुढेही आम्ही शांततेच्या भूमिकेतच आंदोलन करणार आहोत. आमचे लाखोने करोडोने जे मोर्चे निघाले होते ते सुद्धा शांततेनेच निघाले होते. आमचे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले संस्कार आमच्यात भिनलेले आहेत, आमच्या रक्तात ते संस्कार आहेत. तरी आमचा अंत आता तुम्ही पाहू नका व लवकरात लवकर आरक्षण द्या, एवढीच विनंती राहुरी तालुक्याच्या वतीने, सर्व महाराष्ट्राच्या वतीने मी करतो.
आंदोलनाच्या ठिकाणापासून दहा ते पंधरा किलोमीटर लांबच वाहनं अडवल्यामुळे आंदोलकांना पावसाळ्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. राज्य सरकारनं मराठा आंदोलनाची ही गैरसोय थांबवावी, अन्यथा प्रत्येक गावखेड्यामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशाराही निवेदनातून दिला गेलाय. या निवेदनावर कांता तनपुरे, अक्षय तनपुरे, शरद तनपुरे, गणेश नेहे, संदीप गागरे यांसह अनेक मराठा बांधवांच्या सह्या आहेत. दरम्यान राहुरी तालुका बार असोसिएशननं मराठा समाजाच्या मागणीला पाठिंबा दर्शवलाय. या संदर्भात त्यांनी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना पाठिंब्याचं निवेदन दिलंय. या निवेदनावर वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब बाचकर, सचिव ज्ञानेश्वर येवले, ॲडव्होकेट राहुल शेटे, ॲडव्होकेट अमोल डवले, ॲडव्होकेट प्रसाद कोळसे यांसह अनेक वकिलांच्या सह्या आहेत.
सायंकाळी साडेसहा वाजता राहुरी शहरातून आंदोलकांसाठी जेवण आणि नाश्ता घेऊन एक गाडी मुंबईकडे रवाना झाली आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Dharmaveer Sambhaji Maharaj की, संभाजी महाराज की. पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.